हॅलो, रामकृष्ण हरी. तर मी स्मिता. आज आपण बघणार आहोत केक बनवण्यासाठी बेसिक कोणकोणते साहित्य लागते ते. तर केक बनवण्यासाठी तसं तर खूप सारं साहित्य लागतं, पण मी आज तुम्हाला काही मेन मेन साहित्य सांगणार आहे. म्हणजे तुम्ही घरीच केक बनवा बनवणार असाल किंवा तुम्हाला जर नवीनच केकचा बिझनेस सुरू करायचा असेल ना, तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे आहे बाऊल, प्लास्टिकचे बाऊल. याचा वापर आपण क्रीम बीट करण्यासाठी करतो. यामध्ये काही साईज देखील मिळतात. तर तुम्ही जर स्टीलच्या स्टीलच्या भांड्यामध्ये जर क्रीम बीट करत असाल तर त्याला त्याला साईडने स्क्रॅच पडतात, तर त्यापेक्षा तुम्ही हे बाऊल यूज करू शकता. तर हे आहे व्हिस्क. तर याचा वापर आपण प्रीमिक्स मिक्स करण्यासाठी करतो, तर हे देखील तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर हे आहे पॅलेट नाईफ. तर ह्या पॅलेट नाईफचा वापर आपल्याला केकवर क्रीम लावण्यासाठी होतो, तर हे देखील तुम्ही घेऊ शकतात. याची किंमत साधारणतः दीडशे ते दोनशे रुपयापर्यंत तुम्हाला मिळून जाईल. तर याची किंमत वेगवेगळ्या शॉपमध्ये वेगवेगळी असते, तर तुम्ही ते बघू शकता. दीडशे ते दोनशेच्या आसपास तुम्हाला मिळून जाईल नक्कीच. तर हे देखील एक स्क्रॅपरच आहे, पॅलेट नाईफच आहे. याचा क्र याचा देखील वापर आपण क्रीम लावण्यासाठीच करतो. हे आहे आपले मेजरिंग कप, तर हे देखील तुम्ही घेऊ शकता. हे मेजरिंग मेजरिंग कप देखील तुम्हाला शॉपमध्ये मिळून जाईल. तर यावर वन टीस्पून, वन टेबलस्पून असे असे मेजरमेंट असतात. तर हा आहे वन कप. तर याचा वा ह्या कपचा वापर आपण प्रीमिक्स मोजण्यासाठी क करतो, तर हे तुम्ही घेऊ शकता. नंतर हे आहे स्क्रॅपर. तर या स्क्रॅपरचा वापर आपल्याला केकवर डिझाईन करण्यासाठी होतो. तर हे आहे झिगझॅग स्क्रॅपर. तर हे तुम्ही केकवर साईडने डिझाईन करण्यासाठी वापरू शकतात. आणि हे देखील केकची फिनिशिंग करण्यासाठी आपण याला साईडने वापरू शकतो. हे आहे नोझल. तर हे मी काही थोडेच नोझल तुम्हाला दाखवलेले आहे यात. तर तुम्ही या यापैकी स्टार नोझल आणि नूर एन वन नोझल हे वापरू शकतात जर तुम्ही स्मॉल होम बेकर असाल, किंवा जर तुम्हाला घरीच जर केक बनवायचा असेल तर तुम्ही दोन तीन नोझल देखील वापरू वापरू शकतात. ह्या नोझलची प्राईस चाळीस ते साठ रुपयापर्यंत असते, चाळीस साठ ऐंशी अशी काही असते, साईजवर डिपेंड असतं ते. तर हे देखील नोझल तुम्ही घेऊ शकता केकवर डिझाईन काढण्यासाठी.
त्यानंतर ह्या काही कलरच्या बॉटल मी दाखवलेल्या दाखवलेल्या आहे. तर यामध्ये आपल्याला कलरमध्ये जेल कलर आणि लिक्विड कलर हे मिळतात. तर जेल कलरची किंमत साधारणतः ऐंशी ते नव्वद रुपये असते आणि लिक्विड कलरची किंमत ही वीस ते तीस रुपये असते. त्यानंतर हे आहे टीन. तर हे आपण केकचा स्पंज बनवण्यासाठी याचा आपण वापर करतो. तर हा आहे बेंटो केकसाठी याचा वापर होतो. फोर इंच टीन आहे राऊंड शेपमध्ये आणि हा हार्ट शेप टीन आहे. तुम्हाला जर हार्ट शेपचा केक बनवायचा असेल तर ह्या टीनचा तुम्ही वापर करू शकता. हा आहे सहा इंच टीन तर राऊंड शेपमध्ये आणि हा सात इंच टीन हा वन के जीसाठी तुम्ही वापरू शकता. तर तुम्ही जर घरीच केक बनवणार असाल तर तुम्ही हा एक टीन घेतला तरी बस होईल. सहा इंचचा टीन, यामध्ये हाफ के जी केक होतो. तर हे आहे इलेक्ट्रिक बीटर. तर हे खूप महत्त्वाचं आहे. हे हे घेत याने क्रीम बेट बीट केल्यानंतर केकची फिनिशिंग छान येते. तर यावर काही स्पीड दिलेले आहे. तर मी केंट कंपनीचं इलेक्ट्रिक बीटर वापरते. तर तुम्ही बीटर घेताना शक्यतो दोनशे वॅटच्या पुढचं पुढचंच घ्या, कारण त्याने क्रीम खूप छान बीट होते. त्यानंतर इथे पायपिंग बॅग. तर पायपिंग बॅगमध्ये काही साईज मिळतात. तर याचा वापर आपल्याला केकवर क्रीम लावण्यासाठी किंवा केकवर डिझाईन काढण्यासाठी वापर होतो याचा आपल्याला. तर हे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टर्न टेबल. तर हा देखील तुम्ही घेऊ शकता. मी तर सध्या प्लास्टिकचाच वापरते, पण यामध्ये पण खूप साऱ्या व्हरायटी आहे, तर तुम्ही घेऊ शकता. तुम्ही जर घरीच केक बनवणार असाल किंवा मग नुकतीच सुरुवात केली असेल तर हा तुमच्यासाठी बेस्ट आहे. Thanks for watching.